आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
विहितगाव परिसरातील वडनेररोड मथुरा चौकात माजी नगरसेवक ॲडव्होकेट सुनील कारभारी बोराडे यांच्यासह कार चालकाला गाडीला कट मारल्याची कुरापत काढून तीन ते चार अज्ञात इसमांनी मारहाण केल्याची घटना दिनांक दोन जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. हा सर्व मारहाणीचा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने ॲड सुनील बोराडे हे आपल्या चारचाकीने वडनेर रोडवरील एक विवाहाचा कार्यक्रम आटपून परतत असताना वडनेर रोडवरील मथुरा चौकात तीन ते चार युवकांनी मोटरसायकलला कट का मारला अशी कुरापत काढत चालकाला खाली बोलून मारहाण केली. बोराडे यांनी खाली उतरून समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अज्ञात युवकांविरुद्ध तक्रार करण्यात आली असून सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी पुढील तपास करीत आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.